नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. इकडे ना खूप मोठा जोराचा पाऊस चालू झाला आहे आणि आमच्याकडे सानु आली होती, म्हणजेच माझे दीर आणि जाऊबाई आल्या होत्या. तर त्यांची ही छोटी मुलगी कामामध्ये खूप मला मदत करत होते आणि मध्ये मध्ये सारखंच करत होती. तर ते आल्याच्यानंतर आकांक्षा चहा टाकत होती आणि आकांक्षाला बोलती, मला पण शिकव चहा बनवायला, कसा बनवायचा आणि एक कपासाठी साखर किती घालायची, पत्ती किती घालायची असं म्हणत होती. त्यानंतर तिला आकांक्षाने चहा शिकवला आणि ती खूप खुश झाली.
दिसला.
तर इथे सानूला जिरा राईस खायचा होता. तर ती म्हणू लागली की काकी मला जिरा राईस येतो, मी करू का? तर मी म्हटलं कर. तर इथे मी तूर डाळ घेतली आणि ते शिजवत घालायची, पण सानूला ती धुवायची होती, पण तिचा नळाला हातच पुरत नव्हता. मग मी धुतली आणि त्यानंतर कुकरला लावली. तिला ना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडत होतं, ती सारखं सारखं व्हिडिओ लावा म्हणत होती. मी मसाले बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता.
आज मी काकीच्या घरी आले हे आणि आज मी ही चहा केला, स्वयंपाकात काकीला मदत केली.
इथे तिला म्हणायचं होतं सबस्क्राईब करा, पण तिला ते बोलायलाच येईना.
जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक,
सबस्क्राईब
सबस्क्राईब आणि शेअर करा.
शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. आज मी काकीच्या घरी आली आहे. आज मी चहा केला आणि आता मी काकीला स्वयंपाकात मदत करणार आहे.
आम्ही बनवतोय शेवग्याच्या शेंगाची भाजी.
आम्ही बनवतोय शेवगाच्या शेंगाची भाजी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक, शेअर करा.
धन्यवाद. बरोबर ना?
एकदम बरोबर, एकदम बरोबर आणि राईट राईट बोलली.
आता आम्ही करत हे म्हणजे दुसरं बनव.
आम्ही आले इथे. सांगू सर बस. एकच मिनिट.
एकच मिनिट हा. लागेल माझ्याकडनं.
मी टाकू?
तू नंतर टाक ना, मग मी सांगत ते
द्या मी ठेवते.
Thank you.
Welcome. It's okay.
It's okay. Welcome.
It's okay.
It's okay. Welcome. आता आपण करूया वरण.
आता आम्ही वरणाला फोडणी देऊ.
देणार आहोत.
आता आम्ही वरणाला फोडणी देणार आहोत. बरोबर बोला.
बंद कर. थोडीच करते आहे का नाही?
मी खाणार नाही.
जास्त नाही करत भाजी.
वरणाला फोडणी द्यायची आहे.
लागलं ना?
बीन्स टाकायचे ना?
नंतर.
लास्टला.
डाळ शिजली, आता वरणाला फोडणी देते. बारीक लसूण चिरून घेतलाय. त्यानंतर तेल कढईमध्ये घालून त्यामध्ये मोहरी, जिरे घातलेत, लसूण घातलाय. लसूण थोडा लाल झाला की यामध्ये कढीपत्ता घालते. हिरवी मिरची घालायची बारीक कट करून आणि त्यानंतर टोमॅटो घालायचं. टोमॅटो छान नरम झालं की त्यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालायची आणि पाणी, आपल्याला डाळ किती बनवायची त्यानुसार पाणी घालायचं. तर डाळ शिजली आणि त्याला मी छान घोटून घेते. तर टोमॅटो नरम झाले, आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर डाळ आपल्याला या फोडणीमध्ये घालायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सानू तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
आता आम्हाला भात करायचा आहे.